नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला, तू तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला. काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. हो, नाही ओळखले जीवा भावा, नेहमीच केला हेवा देवा. नाही ओळखले जीवा भावा, नेहमीच केला हेवा देवा. अन पुण्य नाही बांधल पदराला, तिथं काय सांगशील देवाला. पुण्य नाही बांधल पदराला, तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला. काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. हो, नाही केले अन्नदान, नाही केले अन्नदान, नाही कोणते तीर्थाटन, नाही कोणते तीर्थाटन. पाणी नाही पाजल दुबड्याला, तिथं काय सांगशील देवाला. पाणी नाही पाजल दुबड्याला, तिथं काय सांगशील देवाला. तिथं काय सांगशील देवाला, तू तिथं काय सांगशील देवाला. काय बांधल सत्कर्माला तिथं काय सांगशील देवाला. हो, बांधून ठेवली घरदार माडी, अन धन जोडून ठेवले कवडी कवडी. बांधून ठेवली घरदार माडी, धन जोडून ठेवले कवडी कवडी. पण शेवटी शमशान वाडीला, तिथं काय सांगशील देवाला. शेवटी शमशान वाडीला, तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? काय बांधलं सत्कर्माला, तिथं काय सांगशील देवाला? काय बांधलं सत्कर्माला, तिथं काय सांगशील देवाला? हो. दास तुकड्या न्याय देई, दास तुकड्या न्याय देई, देव आठवा आपल्या हृदयी, देव आठवा आपल्या हृदयी. शरण जावे संताला, तिथं काय सांगशील देवाला? शरण जावे संताला, तिथं काय सांगशील देवाला? तिथं काय सांगशील देवाला? तू तिथं काय सांगशील देवाला? काय बांधलं सत्कर्माला, तिथं काय सांगशील देवाला? काय बांधलं सत्कर्माला, तिथं काय सांगशील देवाला? काय बांधलं सत्कर्माला, तिथं काय सांगशील देवाला?